असं आहे नाही? हो, बरं आहे ना, साजरा आहे. मग काय आहे तर करावंच लागते बाई, घर होय, घरातल्या बाईनं धंदा नाही केला तर कसा होईल? हा, <laughs> घरातली बाई साजरी होत करू असली की घर कसं असं साजरं टापटीप राहते, करावंच लागते माय. हो ना, मग मी तेच तर म्हणून राहिली सतूबाई, मी इथं करतो समद, पण माय एकलीचा जीव जाते ना मग. आता आमच्या पुढीले काही काळजी आहे का? हा, 12 महिन्याच्या उपर झाली, पोरीच्या घरी आहे. तुम्ही म्हणसान मग सुषमा कशी म्हणते. आता तुम्ही म्हणसान माय, नाही तर सुषमा उपटच बोलते, तुम्हालाच राग येईन. तुमचा माय तुमच्या भावजईत लय जीव आहे, पण आता घरी बी काळजी पाहिजे ना, मीना बाईली समजायला पाहिजे ना. हा, स्वतःचाच वयन बांधणं निरा. हा बाई, पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसाला आमच्या मीनाबाईनं आराम केला माय बाई. हा, आता पोरग सव्वा महिन्याचं झालं ना आता साजरं. आता आता म्हणलं ना सासूले, म्हणलं चला आता घरी, तर त्याच्या पहिले माय मीनाबाईच म्हणतात, नाही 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 नाही, राहू द्या राहू द्या माले राहू द्या, माय असली की मग मला बरं राहते. आता धंदा करायला माय असली घरी तर कोणाला बरंच असते, पण मग घरचे पाहा लागते ना. हा, मला आता घर सांभाळणं, त्या बुढे बाचं करणं, माय दोन लेकरं, हा काय नाही लागत. उलसाक म्हटलं दय पारमशी पाट नाही टाकवला जात माझ्यानं. होतच नाही ना मा, सकाळपासून संध्याकाळ घाणाच्या बैलावानी चालूच असतो मी. आमच्या बुढे बाचे लय करायला लागते ना मग. दोन्ही टाइम गरम गरम पाहिजे त्याले, थंड पाहिजे नाही. चार खेप तर माय चहाच पेतात. हा, थोडा लागते का चहाच बघून घासणं हे करणं, थोडा धंदा निघते का तुम्ही सांगा आता एका एकल्या माणसाचा? मी म्हणतो जा तुम्ही बी रापुरीच्या घरी, तर आमच्या बुढे बुवाले गमत नाही. हा, मग असं असते का कुठी? मी काही म्हणत नाही ना, जा राहा ना बापा दोघे जण, घर नाही, पण आमच्या बुढीला समजायला पाहिजे ना. अति येऊन राहिली, नवऱ्याला घेऊन या, का आले दुसऱ्याच्या डोक्याला का? अहो माय, मग एवढं आहे तर मग नेनं माय त्या सासूबाईले. आता झालं राय करते ते मीना, तिला काय आता थंड पाण्यात हात घातला, सव्वा महिना झाला, सारं झालं. आणि मी हाच अडी पडिले येणं जाणं करतोच मी. मी काय तिले एकलीले नाही पळू देत. आता लेकरू लहान आहे तर होतेच, पण मग आता तुले बाई एवढी गरज आहे माझ्या सासूची तर घेऊन जाय हो माय तू तर सासूले. बस झालं माय, लय दिले माय त्यानं आमचे दिवस काढून, लय आधार झाला त्या बाईचा. आ मला बी एवढं काही नेटून राहणं ना होत जाय माय. आता काय सांगू आता, माय काय लेकरं लहान नाहीत, पण हा माणूस लेकरापेक्षा लेकरू आहे. काय सांगावं आता, नाही तर मीच राहिली असती हो माय बाई, तो सासूले राहायचंही काम नसतं. पण हा माणूस बाई राय ना, त्याच्यानं मला जाणं येणं जाणं येणं दोन ठारी मन झालं. म्हणून बाई मग त्या बाई होत्या तर घर नाही, आणि तसे माय आता माय असल्यावर लेकीले काय आहे हा? म्हणून ठेवलं तर माय आता सासूले. राहू दे माय, घेऊन जाय, मी सांगतो त्या मीनाले समजावून. हा, तसं काही नाही हो माय बाई, नाही तर रागू गिगू भरसान माय, मा पोस्ट हाय बोलणं. आणि तुम्हाला नाही येईन राग, तुम्ही लय समजूतदार हा. पण माई ननदच भल्ली हलक्या डोक्षीची बातच फुगून बसते, तुमच्याच पुढे दाखवते फक्त ते, मी लय साजरी मी लय साजरी. मा भोवती भल्ला आट घोयना करते माय बाई, मला लय धुर धुर मारते बाई. मग एवढी काही सारख्या स्वभावाची नाही काही ते.
अरे का गप्पा चालू आहेत का? काय आंघोळा बिंगोळा माय झाले का तुमच्या आंघोळा? सतुबाई, अंग धुतलंय का तुया? हो हो बाई, म्या धुतला अंग. तू धुन जा ना. हो, मी आंघोळीला चालली होती. तुम्हाला ड्रेस कुठे? अहो माय, अशा बाई साडीतल्या साजरा दिसता ना आ? <laughs> साडीच घाला ना, मस्त दिसता साडीत. <laughs> हो सुषमा बाई, मला गरमीच होती बाई. <laughs> मी तो ड्रेस बरा राहते. दिला घालून जाय तिकडे. साडीत मला गरमी होती हो बाई. तरी पतली आहे हो साडी, एवढी काही हे नाही, पण तरी मला गरमीच होती बाई. आदत नाही ना तुम्हाला म्हणून, नाही तर आम्ही तर माय हमेशा साडीच घालतो, आम्हाला काही गरमी गरमी होत नाही. आ तुम्ही माय बाई जीवाचा लाड करणारे, हा <laughs> तुम्हाला गरमी होती, आम्ही का गोट्याचे हो का? हा हा ऊन आहे तर असं आहे माय बाई, त्यातल्या त्यात विदर्भातलं ऊन, अव गोटेले घाम फोडते, असं तर ऊन तापून राहिलं माय बाई. या दागिने नसतं मला अशी गरमी होती, पण आमचे घरचे म्हणतात घाल घाल, साजरी दिसत दागिन्यानं मळलेली, <laughs> म्हणून घालतो मी. आता केला नवऱ्यानं एवढा मोठा हौशीनं दागिना तर का घालाव नाही? घालाव माय सुषमाबाई, यायचे गावात येतात दागिने विकायले. ह्या एक बाया भल्ल्या घेतात, घे जा तुम्ही बी. केसायले फुग्यावाले येतात, बेंटेकवाले येतात. आता नाही बाई, अशा बाईलेच कळलं का हो, हे बेंटेकचं आहे म्हणून? असे तो आला डरेस नाही त्या लाल बॅगीत ठेवलता. लाल बॅग तुहीच होय ना का मंदाची होय? ते मंदा वहिनीची आहे, माली निडी आहे ना. मग मी त्या लाल बॅगीत ठेवला हो बाई तो ड्रेस. जाय मग, त्या लाल बॅगीतच आहे, मॅच ठेवला घडी करून. बरं बरं, हो. <laughs> हे सोन्याचा आहे हे, 3 तोळ्याचा हार केला ना मले पूजाच्या बाबानं. असं का? साजरा आहे बाई. हो माय, त्या पोरीचं नाव पूजा आहे ना, आम्ही बाई बाई बाईच म्हणतो बाई. मग मले मीना म्हणे तिचं शाळेतलं नाव पूजा आहे म्हणे, घरी म्हणतात म्हणे लाडानं बाई तिले. हो, मग पोरीचं नाव पूजा आहे ना, कोणी म्हणत नाही तिले पूजा, बाईच म्हणतात सारेजण. पोराचं नाव जगदीश आहे माय, जगदीश. जग्या जग्याच करतात निरा, कायच करावं. <laughs> आता घरी लाडानं म्हणल्याच जाते काही. साजरे आहे तो लेकराचे नाव जगदीश आणि पूजा, मस्त आहे मस्त आहे. लेकरे साजरे आहे तो बाई तोले, मस्त आहे. तो कारभारच चांगला आहे माय बाई. झाल्या का ओ पाहुणींनो, झाल्या का चहा पाणी, आंघोळा पांघोळा, नाश्ते पास्ते झाले का? <laughs> हो हो वहिनी, आंघोळा झाल्या बाई, पांघोळा तर काय माहित नाही. चहा झाला, पाणी राहिलं, नाश्ताही झाला, पास्ता काही नाही झाला बाई. आता पास्ता तुम्ही करा ना माय बाई. आ? <laughs> या बसा. <laughs> तेच म्हटलं म्हटलं बाई आता चला, आता काय कार्यक्रम असला, पाहुणे रावणे असल्या की घरात चालते वा. सकाळी आंघोळाची धूम म्हणा का काय. मी आता मग केलता मंदाले फोन, म्हटलं अव या ना मा घरी अंग धुवायला, तर ती एकाच घरी सारे गोंधळ का होत असेल तर. नाही म्हणे, ते राहू द्या म्हणे, होते म्हणे, भागते म्हणे. तिने म्हणलं दे दो पाहुणींनी पाठवून या सुषमा बाईले म्हणलं पाठवून दे. मला नाही सांगितलं त्यांनी, नाहीतर मी आली असती. इथे बाथरूम मध्ये खूपच गोंधळ होता ना, त्यामुळे मग मी केली म्हणा आंघोळ, पण ना तुमच्याकडे यायचं होतं मला माहिती नाही, नाही तर तुमच्याकडे आली असती मी. मला तसे हेअर वॉश करायचे होते आणि इथे फेस वॉश पण नव्हता ना, आणि माझा फेस वॉश मी आणलाच नाही, विसरलीच मी. तुमच्याकडे असेल ना?
नाही बाई व, मी शिकाकाई ना डोकशी घासतो बाई व. आणि फेसवॉश फेसवॉश काही नाही माय, मा फेस तसाच गोरा आहे, काही गरज नाही माय फेसाले काही लावायची. साबणाच्या फेसानच खस खस निघते मा फेस. <laughs> बसा वहिनी, तुम्ही का कोणाला बोलू देता? नाही, बसत नाही. आता पाय हो माय, भावजया स्टँडर्ड आहेत बाई. आ सतूबाई, आम्ही तुमच्या भावजया, पण आम्ही हाव येडं गबाळ्या. आमच्या भावजया पहा कशा स्टँडर्ड आहेत. हा, आता आमची सुषमा वहिनी हेअर वॉश करते माय, फेस वॉश करते. आ आम्हाला कोई माय तुमच्या भावानं हेअर वॉशले शॅम्पू आणून नाही दिलं ना, तोंडाले लावायला कोणता फेस वॉश आणून नाही दिला. तेच अंगाले आणि तेच तोंडाले असंच आहे सारं. हा, आता भावजई स्टँडर्ड आहे माय बाई. चला मा घरी चला ना नाश्त्याले. आ काल म्या म्हणलं नाही, काल त्या जाणाऱ्या पाहुण्यांनीच नेलं, मोहिनीले नेलं. आ आणि ते आशाबाईची देराणी होती तेही बाईले नेलं. आता तुम्ही काल होत्या सगळ्या जणी कामाधामात, म्हटलं काय आता कालच म्हणावं चला सगळ्याले. मला माहित होतं हा मुक्कामीच म्हणून. तर मग चला ना सुषमा वहिनी, चला ना मायबाई चहा प्यायले. सत्तूबाई चला. ह्या कुठे आहेत आशा, मंदा कुठे आहेत? नानी धाय हो आशा अंग धुन राहिली. <laughs> या पाठ घासाले. ओ शांता वहिनी. ओ माय बाई, थांबा ना मग, आली ना. मग ननदचं डोकसं घासतो ना का? डोकसं धुता का? नाही हो माय बाई, डोकं इकडे धुत वहिनी, कालच धुतलं होतं डोकं. अहो धुना, पाणी टाकतो ना डोक्यावर, पाठ घासतो. हा असा योग येते का काही माय बाई? हा ननदची माय डोकसं धुणं, पाठ घासणं, काशी भेटते ना. अति शकोरे शकून पाणी टाकलं की झाली का काशी तुमची? हा सोपंच आहे वा. घे जा हो सुषमाबाई, घे जा अजून जिलेबी. नको नको, पुरे आहे मला. तसं मी जास्त स्वीट खात नाही काही. आली बाई सुषमा वहिनीले स्टँडर्ड बोलायची लटक आशाबाई. <laughs> आता काय, आता स्टँडर्ड आणि ते दागिन्याचं सांगितलं का तुम्हाला? <laughs> सांगितलं. घे जा हो सुषमा वहिनी, घे जा म्हटलं आणखी. मीना ताई, तुम्ही आमच्या तोंडा इकडे पहा, तुम्हाला नाही भेटत यातलं काही. हा नाही माय बाई, मला नाही पाहिजे. <laughs> खा तुम्ही, आम्ही मग खाऊ दोघंही मायलेक. का रे बाबू, आपण मग खाशील ना? हा ते दोघं मायलेक मस्त खातात मग 12 महिन्यानं. हा? <laughs> आ शिवा, इथं का जिलेबी खाते का? ये ये आत्याजवळ ये जिलेबी खायले. खाते का मग बाबू? हो बाबू कोण नाही खात बापा आत्याच्या हातून खातेस का रे? <laughs> हे सतुबाई कुठे गेली? अन तुमची आई, तुमच्या आईला आवाज दिला आणि मी म्हटलं नाश्ता करून घ्या पहिले. माय मागच आहे, माय मागच्या अंगणात करून राहील ते, काय करून राहील ते काय माहित. त्या कपडे धुवून राहिल्या, त्याला म्हटलं राहू द्या सगळे मिळून धू, तर नाही बसल्या त्या धूत. म्हटलं पहिले या नाश्ता करून घ्या, मग धुता येतात कपडे. सांग व, मी साडी टाकली इथं धुवायले. आपण खाऊन राहिलो आणि त्या मामीचे कपडे धुवून राहिले आपल्या, काय चांगले नाही वाटत. काय नाही होत हो बाई. आ? <laughs> का लो खा का तुम्ही, तुमचे कपडे धुतले मग काय झालं? काही होत नाही, खा खा. झाले मी पिऊन वाऊच घालून राहिली. <laughs> निघोत की ना निघोत बाई, असेच केले माय हलगो मलगो. नाही नाही मामीजी, चकचकच आहेत ते. बा, पाण्यातून काढा आणि धुलीवर टाकून द्या. काही ना काही करत बसू, चांगलेच सारायचे कपडे. काय आता धू लागलो असतो ना आम्ही. या आहे, आम्ही जिलेबी खाऊन राहिलो, या खायले. खा खा, हो खा, आलीच मी. <laughs> सुषमा इकडे येतं का वा? आम्ही नाश्ता करून राहिली. कर माय कर, नाश्ता करून राहिली का? मी दोन चार कपडे टाकू लागशील उन्हात तर. भल्लीच ऐदी आहे माय सून. काहीच कळत नाही की ननदच्या घरी आलं तर जसा धंदा करा लागेल का काही, काहीच नाही. काहून हो सुषमा वहिनी, लस मिचिक मिचिक खाऊन राहिल्या खाना? म्या पा बरं कसं धामच घेतलं पुढे, टेन्शन नाही, आपण काही डाएट फायच्या नादी नसतो. <laughs> आता धाम्यातच खातात अशा बाई नाही. <laughs> काय जिलेबी एवढीच उरली का अजून आहे? आहे ना अजून असे दोन टपले आहेत भरेल. का हो, मीना वहिनी? हा बाई, म्या सतुबाईले म्हटलं होतं ते डब्यात ठेवतो म्हणून, त्या शांता वहिनीच्या घरी दिली का मग? नाही, म्या काढली, मायलेच सांगितलं, मायले म्हटलं अलग अलग पन्नीत भर म्हटलं. आता कसं आम्हाला एकाच्या घरी नाही देतात आशा बाई. ह्या बा शांताबाईच्या घरी द्यायला लागेल, मनकर्णाच्या घरी द्यायला लागेल, इमलीच्या घरी, सरिताच्या घरी, सगळ्याच्या घरी द्यायला लागेल. आता लेकरायले जसं मायले म्हटलं थांब, सगळ्याच्या ह्याच्यात टाक. तर काय माहित मायनं पन्न्या भरल्या का नाही, तर नशीन भरल्या येत दे जा बरं मायले आणि द्यायला लाव जा, नाही तर संपून जाईन. कसं एकाच्या घरी देणं दिल्यापेक्षा सगळ्याच्या घरी दिलं तर साजरं लागते जसं. अहो नाही ना, त्या शांता वहिनीला काल उपास होता तर त्या वहिनी जेवल्या नाहीत म्हणून म्हटलं त्याच्या घरी द्या. असं काय सांगू बाई, मला माहित नाही त्या बाई जेवल्या नाहीत का हो मंदा. मग काही फराळ गिरायचं करा लागत होतं त्या बाईसाठी. आपल्या घरी काल दिवसभर होत्या त्या, आणि काहीच नाही खाल्लं का मग त्यानं आपल्या घरी? त्या म्हणत नाही, मी म्हटलं त्यांना, म्हटलं करते साबुदाणा आहे म्हटलं घरी, उसळ करते, नाही तर भगर करते. त्या मग मी नाश्ता करून आली मग फराळाचं घरून, काही नाही नको करू. मला त्या चुपचुप करत की राहू द्या पसाऱ्यात, काही नको करू, मी घरून करून आली. काय व चिप्स होते, चिप्स तळा लागत होते मागुलशे, त्या साबुदाण्याच्या कुरड्या होत्या, त्या बी तळल्या असत्या, त्या चालल्या असत्या. सांग बरं, त्या बाई आपल्या घरी काल दिवसभर राहिल्या आणि काही नाही खाल्लं. मला माहित नाही माहिती त्याचा उपास आहे म्हणून. त्याच्या घरी देऊन त्याचा आज आता शिल्लक त्याचा जरशी, म्हणजे बाकीच्या घरी द्या. हो माय बाई, तुम्हाला सगळ्याच्याच घरी द्यायला लागते, बरोबर आहे. आम्हाला ठेव जाऊ जरशी. <laughs> मस्त आहे की नाही पण आशा बाई, हे अलगच आहे, खूपच मस्त असे क्रिस्पी, आतमध्ये ज्युसी, खूप मस्त जिलेबी आहे ही. अव मंदा वहिनी, तेलाची आहे आणि ते डालड्याची नाही ना. डालड्याची असली कशी घशाला चिकट चिकट लागते, तोंडी चिकट होते. हे तेलाची आहे ना म्हणून इतकी साजरी आहे. मस्त आहे की नाही? स्पेशल ऑर्डर दिली ना मुरली भाऊन. तेलाची आहे का? मग मी खाते ना थोडीशी. हा, द्याल मग आणखी मला. डालड्याची नाही खात मी, माझं डाएट आहे ना. <laughs> आणि स्किनवर ना खूप सारे पिंपल्स येतात मग माझ्या, म्हणून मी जास्त ऑइली, जास्त स्वीट खात नाही काही. माय बाई व सुषमा बाई जवळून शिका लागते बाई व. काही पाहिलं मंदा वहिनी, काही घेत जा ना जराशी काळजी स्किनची. पा बरं सुषमा बाईला कसं कळते पिंपल्स येतात म्हणून, तुम्ही तर बसल्या खात. हा, जराशी डायटिंग गिटिंग करत जा ना. अ पोरी हो, माय बाई हो, नाश्ता सुरू केला का? तेच म्हणत होती मी की काही नाश्त्याला करा लागत होतं. द्या बरं बाई, मला भूक लागली बाई मला आता. कुठे गेली माय तू? साडी कोण बदलली वा? काय माय बाई, अव अचून गेली आणि त्या दिगंबरनं धरलं अन ते कोटी आणली पाण्याची भरून, बकेटच उलंडली मा अंगावर. म्हणलं काय रे तुले जर लाज, म्हणे बाई होईले तू हजर नव्हती. म्हणलं सांग काय करावं आता तुला शरम म्हटलं बहीण हो ना मी ताई, तर बाई त्यानं बकेटच दिली मा अंगावर टाकून, बोला गट केलं. <laughs> काय लोक काही करत राहतात निरा. म्हटलं तर मला तू होईले नव्हती, कायची हो त्याच्या हातून निसटली, बरं झालं लागली नाही मला, माय बाजून पडली, पाण्यानं ओली झाली ना, आणि ते बकेट खाली पडली तर सारी शितोळे उडल्या अंगावर, पण हे होत मातीची, मग बदलून टाकली. अ सांग बरं झालं लागली नाही. हो का हो? ये खाय बस. गेलती कुठे तू? मी गेलती, मला काम होतं एक.
मग का हो, गावच्या मंदिरात काल नैवेद्य नाही नेला कोण, एवढा मोठा कार्यक्रम झाला हा? मग गेलती माय आज, मग पाहायला लागली, पेटीत पैसे टाकले. म्हणलं बाबा माफ कर, काही काल धुमीधामीत काही लक्ष राहिलं नाही. आणि मग आज मग पेटीत पैसे टाकून आले. मुरलीले मागले, म्हणलं दे तू, माय मी माय टाकीन तर काही ते पावन नाहीत होत, मायाची कोण होईन म्हटलं ते, तू तोले दे म्हटलं. <laughs> त्याच्या जोडून घेतले तर तो माणसं बसेल होता, म्हणे काय बाई देणं देऊन मी देतो. म्हटलं नाही, तू तो आजोशी नोट दे, नाही का बाई माया जोशी घेशील तर तू घे म्हटलं, पण नोट तू आजोशी दे, ते देवाच्या मंदिरात टाकतो म्हटलं मी पेटीत. आली मग मी देवीत हे करून मंदिरातून. घे खाय. इले दिला बा काही मी ना तुला काही बाई, तुले नाश्त्याची तर गरजच नाही माय, हिच्या जेवणाची सोय पाहा लागत होती ना मग. मामीजीनं कुकर लावला बाई, मला वाटतं वरण लावलं वाटतं तुमच्यासाठी. हो माय म्हणे वरणाचं पाणी आणि पोळी करतो, मी म्हटलं कर, आज काही घर नाही. <laughs> नाही, चालते म्हटलं. आपल्याला होते ना कालच खूप सारा भात आहे, चालते ना आशा ताई? हो हो चालते, नाही तर काय तर मग काय तर सवाय जाऊ काय मोठं अन्न, तोच भात फोडणी देऊ आपण. आता हायच कोण, सुषमा बाई आहेत ना. सुषमाले नका देऊ माहिती का शिव गहू खाऊ घालता का? हा ते म्हणे ननदच्या घरी गेली माय, पहिल्या दिवशी पंक्तीत आणि दुसऱ्या दिवशी शिळ. हा तिच्यासाठी गरम कर जावं माय बाई, पाहुणी होय ना. नाही नाही तसं काही नाही, चालते, मला आवडते ना फोडणीचा भात. इले काय लटक आली माय, मला आणि तुला कुठून आणला आता हे? सकाळून तर साजरी बोलू राहिली ती मा संग. ते वारं बदललं ना जरसं, वारं बदललं की त्याची कॅसेट बदलते. घडीतच इतके स्टँडर्ड होतात की आपल्याला श्रम लागते, घडीतच अशा कमरीले पदर खोसतात की बोलणं आपल्याला त्याची श्रम लागते, काय बोलतील सांगता येत नाही सुषमाबाईचं. <laughs> सुषमाबाई होय ना ते खाते फोडणीचा भात, तिला काय खाऊ नाही काय, कोणी मटर गावची पाहुणी होय काय? हा?
बापरे, मस्त चालू केलं तुम्ही, आणि आम्हाला काही आहे की नाही आहे?
हा? <laughs> ये रे बाबू ये, घे ना, तुम्हाला काऊन नाही बापा ये.
हो ना, मी किती वेळचा वाट पाहून राहिलो दारात येऊन. आता ही नाश्त्याची प्लेट, मग ही नाश्त्याची प्लेट, काहीच नाही अंदर सुरू. अरे वा, म्हटलं काही पोहे घेस केले का तुम्ही नाश्त्याले?
<laughs> काही नाही केले बाय ना पोहे, ये जिलेब्या खाऊन राहिले बापा, मला बी दिली मग मी बी बसली, ये तू बी बस.
नाही नाही, ती दे ना मग प्लेटा बाहेर. ते मनोहर भाऊ आहेत, हा ते शांताराम भाऊ येल आहेत, ते राजू भाऊ आहेत, हा कैलास भाऊ आहेत, ते दे ना मग. माणसाचे देखतात ते खात आहे ते ना, नाहीत का एवढ्या जिलेबी कमी पडते का?
आहे आहे भरपूर आहे, देते ना मग.
हा दे मग, ते कसं अंदर साजरं नाही लागत, मनोहर भाऊ आहेत ना तर तीच.
ते खाणार पण नाहीत, <laughs> त्यांना जास्त गोड आवडत नाही ना. माय बाई सुषमा वहिनी मनोरन गोड नाही खात कोईपासून. माय बाई माय बाई मनोरले तर गोळाची तर भलकशी आवड आहे. तुम्ही केलं वाटते बंद मा भावाचं गोड, काऊन नाही खात तो? नाही आवडत नाही की त्यांना. बरं राहू दे, मी ना तू लहानपणी पाहिलता मनोहर, आता मनोहर मोठा झाला, आता सुषमानं पाहिला. उलशी ने रे, खाल्ली तर खाईन नाही तर वापस देईन, नाही खाल्लं तर मग मी त्याच्या पुरतं करीन पोहे गे काही करीन. मनोहर काही पाहुणा नाही कोणी समजते त्याले, पण ने रे किसना ने पिलेट. हाव न्या, महिला माहित आहे मनोहरले गोळ आवडते, काही लावते हेच नाही शिन खाऊ देत, इले खाले कमी पडत असेल ना. दे जा मा भावाले, आवडते मा भावाले जिलेबी आवडते, गोड सारच आवडते त्याले.
बरं, स्वयंपाकाचं काय आहे? जेवण खाण काय?
फोडणीचा भात, कालचा भात भरपूर उरला, पोळ्याही उरलेल्या आहेत. भाजी नाही आहे तर ते पोळ्याचा चिवडा करू आणि भाताला फोडणी देऊ. आता कोण करते काही, तेच तेच कटवायचं ना कालचं.
अरे होते का पण तेवढ्यात?
खूप सारा आहे. मग मागून भात लावला तो तसाच तसाच उरला पूर्ण गंज का अशा ताई? हो रे बाबू किसना, सारा भात उरला. 2 किलोचा भात लावला मागून त्या आचार्यानं डोकसना खोकसले काले. आ एवढा भात मागून लावत असतात का, तसं तसंच उरला.
अरे बा, मॅच म्हटलं होतं त्याले. भात पाहिला म्या उलचा गंजात गंजात नव्हता तो, तिकडला गंज मला काही दिसला नाही. मी म्हणून भात सरला त्याला, म्हणून बा भात लाव, मागच्या पंक्तीला भात नाही राहील. त्या नाही मेटानं ला पाहिला नाही ना काही नाही लावून दिला. ते त्याची नाही गलती बाई, मॅच लावायला लावला. जाऊ द्या, द्या फोडणी मग पाहायचा मग. मग आता काय फोडणीचा भातच आहे का?
त्यालाच घरच्या गृह खात्याचा आदेश आहे. आम्ही काय बापा पाहुणींनी आहो. आता भाऊजाई जे करेन ते खाऊ आम्ही. मंदाबाईचाच हुकूम निघाला फोडणीचा भात. <laughs> आता घर मालकीनं सांगितलं तर पाहुणे इले का हाय हं? का आशा बाई? <laughs> आता पाहुणे इले मुकाट्यानं खास लागते. <laughs> हो बाई, आम्ही बाई आता पाहुणींनी हा आमच्या भाऊजाईनं सांगितलं बाई मंदाबाईंनी की कालचा भात उरेला, फोडणी द्या. आम्ही बाई पाहुणींनी जे पुढे आलं ते खाऊ, नाही आलं तर मुकाट्यानं राहू. हाय जिलाबीचं धाम, दोन दोन वळ्या उचलल्या आणि खाल्ल्या की दिवसभर आमचं भागते. आम्ही कायच्यात नाही माय बाई, काही खाऊ घाला.